तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
राजगुरुनगरमध्ये वेटरचे भयानक कृत्य. आठ आणि नऊ वर्षाच्या दोन बहिणींच्या हत्याकांडाच्या निषेधार्थ निपाणीत एकतीस डिसेंबर रोजी जन आक्रोश मोर्चा. राजगुरुनगरमधील बारमध्ये काम करणाऱ्या वेटरने नऊ वर्षाच्या मुलीवर अत्याचार करत तिच्यासह आठ वर्षीय बहिणीला पाण्याच्या बॅरलमध्ये बुडून मारल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आला होता. या घटनेमुळे संपूर्ण देशामध्ये खळबळ उडाली आहे. कार्तिकी सुनील मकवाणे वय वर्ष नऊ, दुर्वा सुनील मकवाणे वय वर्ष आठ, दोन्ही राहणार राजगुरुनगर अशी मृतांची नावे असून या प्रकरणी अजय दास वय वर्ष चौपन्न, पश्चिम बंगाल याला अटक करण्यात आली आहे. मकवानी दाम्पत्य मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. कार्तिकी व दुर्वा या दोन्ही बहिणी घराजवळच बुधवारी दुपारी खेळत होत्या. दरम्यान अचानकपणे त्या गायब झाल्या. कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला, मात्र त्या मिळून आल्या नाहीत. त्यानंतर सायंकाळी खेड पोलिसात दोन्ही मुली बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन खेड पोलीस आणि पुणे क्राईम ब्रांचने संयुक्तपणे तपास सुरू केला, परंतु हाती काहीच लागलं नाही. पोलिसांनी ज्या परिसरात मुली खेळत होत्या त्या परिसरातील घरांची झाडाझडती घेण्यास सुरुवात केली. मकवाणे दाम्पत्य राहत असलेल्या चाळीस लगत मकवाणे दाम्पत्य राहत असलेल्या चाळीलगतच्या बारमध्ये काम करणाऱ्या मुलाच्या खोलीची झडती घेतली असता त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये या दोन्ही बहिणी मृत अवस्थेत मिळून आल्या. या घटनेमुळे सर्वजण हादरून गेले. या खोलीत राहणाऱ्या अजय दास याच्यावर संशय आल्याने पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. पोलिसांनी पुण्यातील एका लॉजवरून दास याला अटक केली. तपासामध्ये त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दोन्ही बहिणी खेळत असताना अजय दास याने खाऊचं आमिष दाखवून कार्तिकीला वरच्या मजल्यावर असलेल्या खोलीत घेऊन गेला. त्या पाठोपाठ दुर्वा देखील आली. कार्तिकीवर अत्याचाराचा दासने प्रयत्न सुरू केला असता ती आरडाओरडा करू लागली. त्या पाठोपाठ दुर्वाही ओरडू लागली. त्यानंतर दास याने दुर्वाला बॅरलमध्ये पाण्यात बुडून मारलं. त्यानंतर कार्तिकीवर अतिप्रसंग केला. त्यानंतर तिने माझी बहीण कुठे आहे, मी माझ्या मम्मीला नाव सांगणार असं सांगताच दास याने आपले भिंग फुटणार म्हणून तिलाही बॅरलमध्ये बुडवून मारलं. अशा निंदनीय घटनेच्या विरोधात दिनांक एकतीस रोजी जन आक्रोश मोर्चा समस्त गोसावी समाज आणि निपाणीतील सर्व दलित संघटनेच्या वतीनं काढणार असल्याचं अच्युत माने सर यांनी निपाणीत झालेल्या आय बी येथील पत्रकार परिषदमध्ये माध्यमांशी बोलताना सांगितले व या मोर्चामध्ये समस्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन केलं.
दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये जी घटना घडली त्याची प्रतिक्रिया देशभर उमटलेली आहे. महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहेत. पुणे शहर काल बंद झालं, राजगुरुनगर बंद झालं, मुंबईला मोर्चा निघाला, मराठवाड्यात निघाला. त्याची प्रतिक्रिया सगळ्या देशभर आणि महाराष्ट्रामध्ये तीव्र उमटलेली आहे. काल माझ्याकडे गणू आणि सुधाकर संध्याकाळी आले, त्याच विचारात आम्ही होतो सगळे, तोपर्यंत हे आले आणि त्यांनी सांगितले की बाबा आम्ही मंगळवारी एक मोर्चा काढायचा आहे. आता मोर्चे निघतात, बऱ्याच मोर्चे निघतात, परंतु मला असं वाटतं की हा मोर्चा थोडासा वेगळ्या पद्धतीने आपल्याला केला पाहिजे. एकतर या मोर्चाचा मेसेज सगळ्या देशामध्ये गेला पाहिजे आणि दुसरा हा मोर्चा केवळ गोसावी समाजावर अन्याय झाला म्हणून नव्हे, तर ज्यांना ज्यांना स्त्रियांच्या अब्रूचं रक्षण करावं असं वाटतं, ज्यांना ज्यांना स्त्री ही पवित्र वाटते, ज्या ज्या स्त्रीवादी संघटना आहेत निपाणीमध्ये आणि बेळगाव जिल्ह्यामध्ये, त्या सगळ्यांच्या आस्थेचा विषय आहे. मला आठवतंय आम्ही दोन घटना अशा निपाणीत घडल्या होत्या की एक बलात्कार हरिनगरला झाला होता, रस्ता नव्हता म्हणून शेतात, आणि तो आम्ही रस्ता करून घेतला. पाच हजार महिला त्या रस्त्याला उतरल्या होत्या आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये तो मोर्चा गाजला, भिंत पडली, रस्ता झाला. झालं. दुसरा एक मोर्चा आम्ही काढला होता दहा हजार लोकांचा, महिलांचा, त्या एका मुलीवर बलात्कार झाला होता शिवा चौकात आणि तिचा खून झाला आणि ते प्रेताचा फोटो तरुण भारतला वगैरे आला.
शिवाजी शिवाजी चौकात
आणि दुसरे सगळे नऊ वाजता माझ्या काही महिला कार्यकर्ते आल्या. मी शिवाजी चौकात जोपर्यंत दहा हजार महिला जमल्या होत्या आणि जिल्ह्यात सगळा पोलीस फोर्स आला होता. पोलिसांनी परवानगी नाकारली होती, वातावरण कारण हिंदू मुस्लिम असं थोडासा संघर्ष होण्याची शक्यता होती.
सगळ्या राजकीय नोकरांना बाजूला टाकलं, त्यावेळी तुम्हाला एकट्याला बोलायचं.
हां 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 राजकीय लोकांना कोणाला तिथं घेतलं नाही, लोकांनीच घेतलं नाही. ते म्हणाले बाबा आमचा हा प्रश्न आहे, आमचं काय भांडवल करू नका, हा काय कुठल्या पक्षाला पाठिंबा देण्याचा हा काय मोर्चा नाही, हा मोर्चा न्यायासाठी आहे.
हां,
आणि पक्ष न्याय देतात असातला आजचा माझा पन्नास अनुभव नाही. पक्ष राबून घेतात, पक्ष मतं घेतात, काय पक्ष समस्या सोडवत नाहीत. समस्या सोडवण्यासाठी आपल्या रस्त्यावर उतरावं लागतं. जी आपली समस्या आहे ती समस्या सोडवायची असेल तर आपल्याला आपली ताकद दाखवावी लागते. निपाणीमध्ये अशा ताकद आम्ही दाखवलेल्या आहेत आणि प्रश्न सुटलेले आहेत. नंतर आमच्या त्या बुलडोजर लावून आमच्या त्या ह्यांचं घर उद्ध्वस्त केलं, आमच्या पवारचं पवारचं नाही नाही मगदूम प्रकरण, ते पण असं झालं.
हरी हरिनगर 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 मगदुम
पोलिसांना बारा लाख रुपये देऊन त्यांनी त्या सगळ्यांनी बुलडोजर लावला होता याच्यावर, आंदोलन झालं. पंतप्रधान कार्यालयाने त्यांना न्याय दिला, आम्ही घरं पण त्यांना बांधून दिली. पण मी तुम्हाला काय सांगतोय की केवळ मोर्चासाठी तुम्ही जमलाय असा भाग नाही.
हरिनगर
हॅलो.
मोर्चा काढायचाच, त्या मोर्चाला आक्रोश मोर्चा असं नाव द्या.
हा, हेच ऑफिसमध्ये आहे.
काय करू
I B
आक्रोश मोर्चा,
हा
I बीमध्ये आहे त्या जुन्या जुन्या हा
आत्मक्लेश.
नाही, आक्रोश मोर्चा
आत आहे की
काय त्याला आक्रोश मोर्चा असं नाव द्या. त्याचा एक मोठा असा बोर्ड तयार करून घ्या, आक्रोश मोर्चा म्हणून मोठा. हा तो आज करा टाका. त्याच्यानंतर आज पोलिसांच्याकडे एक निवेदन द्या मोर्चाच्या परवानगीसाठी, सी पी एल किंवा पी एस I इत्यादी तरी चालते. आणि तुम्हाला मी काय सांगतो की तुम्ही जेवढ्या मोठ्या संख्येनं तशा प्रमाणात तुमच्या तुमच्या घरातल्या महिलांना पण आणा. हां, म्हणजे बाबा त्या मोर्चामध्ये तीनशे महिला आणि एक हजार पुरुष दिसले तर त्या मोर्चा स्वरूप येईल. कारण महिलांच्या झालेला अन्याय आणि ही जी विकृती आहे की नाही, ही विकृती तशी थांबणार नाही. आता तुम्हाला चौदा वर्षापूर्वी निर्भया प्रकरण झालं होतं, माहिती आहे, देशात निर्भयाचं हत्याकांड झालं होतं, तिला तंदूरमध्ये जाळून मारलं बलात्कार करून, देशभर मेणबत्त्या पेटल्या त्या. काय झालं? म्हणून आपण काय करूया, मोर्चा करूया, मोठा मोर्चा करूया, त्याचा मेसेज येईल कर्नाटकात, महाराष्ट्रात. आणि त्या मोर्चा अनुषंगाने जे निवेदन करणार आहे त्याच्यात आपण दोन मागण्या करूया की त्या नराधमांना फाशी द्या, त्या कुटुंबाचं पुनर्वसन करा आणि त्यांना तुम्ही म्हणता पद्धतीने आर्थिक मदत करा. या तीन मागण्या करूया. म्हणजे कसं आहे की त्यांना पण मदत झाली पाहिजे, त्यांची घरं उभी राहिली पाहिजेत, हां, आणि त्याचबरोबर त्या ज्यांनी केलेल्या आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आता कसं होतं माहिती आहे काय की काही काही वेळेला लोक कायदासुद्धा मानत नाहीत. जर शिक्षा द्यायची असेल, तुम्हाला एक माहिती आहे, परवाचं जे काही बदलापूर झालं की नाही, त्या बदलापूरला शिक्षा त्याला फाशी द्या आम्ही मागणी होती, ती फाशी दिली नाही त्याने, का त्याला लागली असती दहा वर्ष, त्याला गोळ्याच घातल्या. आणि ह्या ठरवून गोळ्या घातल्या तर आउट ऑफ कायद्याच्या बाजूच्या विरुद्ध जाऊन मी थोडंसं बोलतो. हा, जे काय मला
मी निपाणीमधील आंबेडकर समाज या सर्वांना या ठिकाणी अशी विनंती करतो की मंगळवारी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जो भव्य असा आक्रोश मोर्चा काढणार आहे त्यामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि आपला निषेध नोंदवावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
मुलगीवर जे बलात्कार झाले ते जे त्या लोकांनी न्याय मिळावा, ते म- बलात्कार करणारा जे माणूस आहे त्याला फाशी हो, एवढी आमची इच्छा आहे. आंबेडकर लोकांची जे, जे जात लोक आहे आम्हाला सगळ्यांनी साथ दिले आणि सर्व जातीचे लोक आले आणि आम्हाला सपोर्ट दिले, हे त्यांचे अभिमान मी मानतो. आणि परत आणि ह्या लोकांवर जे अत्याचार झाले ह्यासनी न्याय मिळावं, ह्या लोकांनी फाशी व्हावं, एवढं आमचे म्हणणं आहे. एवढं करून भाषा आम्ही संपवतो.
ಮನುಷ್ಯ ಜಾತಿಯಲ್ಲಿ ಈಗಿನ ಕಾಲದಾಗ ಏನಾಗೈತೆ ಅಂದ್ರೆ ವಯಸ್ಸು ನೋಡಲ್ದ ಈಗ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಹುಡುಗಿಯರನ್ನು ಕೂಡ ಹೀಗೆ ನರಧಮರು ಇದ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಕೇವಲ ಮೋರ್ಚಾ ಮೋರ್ಚಾ ಅಂತೂ ಮಾಡಬೇಕ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮೋರ್ಚಾ हे करायलाच पाहिजे. का सांगा तर आमचं शक्ती प्रदर्शन झाल्याशिवाय सरकारला जाग येत नाही. त्यांना काय वाटतंय, ह्यांना पैसे दिले की यांनी वोट घालतात आणि सपलं, यांचं काय नाही, ह्यांचं यांना कामाला लागतात, झालं, यांचं काय आम्हाला तेवढं हे लागत नाही म्हणतात. पण आमचं काय ताकद आहे हे दाखवण्याचा दाखवायलाच लागते. नाहीतर उद्या काय होणार आहे, जन्मलेल्या मुलीला पण असं करून टाकणार आहे.
का म्हणजे आत्ताच्या सरकार गव्हर्नमेंट हॉस्पिटल असू दे आणि कुठलंही हॉस्पिटल असू दे, कुठलंही सेफ नाही. जर ह्या असल्या जर कृती करत असेल.
त्यांची बलात्कार करून निर्घृण हत्या केलेली आहे. या भारत देशामध्ये संविधान एवढं मजबूत असतानासुद्धा जर अशा जर घटना घडत असतील आणि तिथलं सरकार जर त्यांना कोणतीही शिक्षा न देता आरोपींना जर असे हे प्रकार घडून जर शिक्षा होत नसेल तर एक खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे. जर या लहान मुलींना दोन्हींना जर न्याय नाही मिळाला तर पॅन्थर संघटना गप बसली जाणार नाही आणि पूर्ण या येत्या मंगळवारी एकतीस डिसेंबर दिवशी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या आक्रोश असे जन आक्रोश असे मोर्चा आपण निपाणी भागामध्ये गोसावी समाजातर्फे परत इतर दलित संघटनेतर्फे आम्ही मोर्चा मंगळवारी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या मोर्चाला मोठ्या संख्येने महिला वर्ग व सर्व युवा वर्ग, भीमसैनिक, सर्व जाती धर्मातील सर्व युवा व सिनियर लोक सर्वांनी या मोर्चाला उपस्थित राहून सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी सुद्धा आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनातर्फे सुद्धा निवेदन देणार आहोत आणि सर्व ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व भीमसैनिक उपस्थित राहावे.
यावेळी गणू आबा गोसावी, अनिल धनपाल गोसावी, नाना बंडा मकवाणे, बबन आबा गोसावी, सचिन गोसावी, उत्तम गोसावी, अभिमान पडियार, विकास गोसावी, राजू गोसावी, परशुराम गोसावी, संजीव गोसावी, अमित गोसावी, जितेंद्र गोसावी, गुलाब गोसावी, व्यंकटप्पा शिपरी, विकास शिपरी, गंगाप्पा केडली, व्यंकप्पा शहापूर, जयराम गोसावी, विकास गोसावी, उत्तम गोसावी, युवराज गोसावी, सुरेश गोसावी, सुरेश कांबळे, आरेश सवती, अविनाश माने, संदीप माने, पिंटू माने, रतन पोळ, विवेक कांबळे, बबन भोसले, कैलास ढाले, बाबू माने, लोकेश घस्ते, अण्णासाहेब कुराडे, सुनील सोनटक्के, लक्ष्मण सोनटक्के, सुधाकर माने यांच्यासह समस्त गोसावी समाज व पॅन्थर सेना संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.